नमस्कार. तारांगण या मालिकेच्या माध्यमातून आपण अशा मराठी अभिनेत्रींची माहिती घेतोय ज्यांनी भारतीय फिल्म इतिहासामध्ये अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे. आज त्याच मालिकेमध्ये आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री शुभा खोटे यांच्याबद्दल. खरं तर बॉलिवूडमध्ये किंवा एकूणच इंडस्ट्रीमध्ये मराठी अभिनेत्री मिळणं तसं खूप अवघड आहे आणि जर मराठी असेल आणि तिला तसं स्क्रीन प्रेझेन्स नसेल किंवा ती सुंदर नसेल तर तिचं कास्टिंग आणखी अवघड होतं. मात्र दैवाने एक असाही चमत्कार केला आहे की जो सुंदरही आहे आणि विनोद बुद्धी देखील त्यांची खूप सुंदर आहे. अशा काही मोजक्या अभिनेत्रींमध्ये शुभा खोटे यांचं नाव आपल्याला अग्रक्रमाने घ्यावं लागतं. त्यांच्या या एकूणच जीवन प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपल्या सर्वांना विनंती की आपण फिल्मी बुडबकला लाईक आणि शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती आपल्याला वेळेत मिळेल. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. शुभा खोटे या विनोदबुद्धी आणि उपजात सौंदर्य यांचं अतिशय सुंदर असं एक कॉम्बिनेशन लाभलेल्या अभिनेत्री आहेत. त्यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे सदतीस रोजी एका कोकणी मराठी कुटुंबामध्ये झाला. त्यांचे वडील आणि आई दोघेही तसे कलावंत. त्यांच्या आई नीला खोटे यांना चित्रकारितेची आवड होती. मात्र त्यांचे वडील नंदू खोटे हे अतिशय गाजलेले, प्रथितयश आणि प्रख्यात असे मराठी रंगमंचावरचे अभिनेते होते. ते विनोदी नट म्हणून देखील तितकेच प्रसिद्ध होते. यासोबतच त्यांच्या आत्या असलेल्या दुर्गा खोटे यांच्याबद्दल कोणाला माहिती नाही आहे. आपण सर्वच जण दुर्गा खोटे यांचं सिनेक्षेत्रातलं योगदान जाणून आहोत. त्यांची बायोग्राफी देखील आपण कव्हर केलेली आहे, जी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर असो, शुभा खोटे यांना आपण एक सुशिक्षित, सुंदर आणि विनोदी अभिनेत्री म्हणून ओळखतो. त्यांना त्यांचं शिक्षण हे कॉन्व्हेंटमध्ये झालेलं असलं तरी त्यांचं मराठी देखील तितकंच उत्तम आहे आणि फ्रेंच भाषेच्या फ्रेंच लिटरेचरमध्ये देखील त्यांनी डिग्री घेतलेली आहे. अशी ही सुशिक्षित अभिनेत्री जिला लहानपणापासून खरं तर अभिनयाऐवजी स्विमिंग आणि सायकलिंग अशा स्पोर्ट्समध्ये आवड होती. त्यांनी त्या काळी नॅशनल चॅम्पियनशिपसुद्धा आपल्या देशासाठी खेळलेल्या आहेत. मात्र आपल्या देशाचं दुर्दैव असं, त्या काळी स्विमिंग आणि सायकलिंगमध्ये आताच्यासारखं महिलांना संधी नसायची. त्या काळी फक्त पुरुषच या गेम्स खेळायचे. विचार करा, जर का त्यावेळी शुभा खोटेंना स्विमिंग आणि सायकलिंगमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली असती तर कदाचित शुभाताईंनी देखील देशासाठी मेडल्स आणले असते. पण असो, नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं आणि म्हणूनच आपले वडील नंदू खोटे यांचा अभिनयाचा वारसा त्यांनी पुढे चालवला. अर्थात शुभा खोटे यांचे बंधू विजू खोटे यांनी देखील तितक्याच समर्थपणे हे काम पुढे चालू ठेवलं. दोघ्याही सख्ख्या बहीण भावंडांची जोडी ही सिने इतिहासामध्ये खूप गाजली. विजू खोटे यांच्याबद्दल देखील आपण बोलणार आहोत, मात्र सध्या तारांगणविषयी.
तर शुभा खोटे यांनी एकोणीसशे पंचावन्न सालच्या सीमा या सिनेमामधून भारतीय सिनेमा सृष्टीमध्ये पाऊल ठेवलं आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकसष्ट साली आलेल्या ससुरालपासून त्यांची खरीखुरी वाटचाल या क्षेत्रात सुरू झाली होती. मात्र तत्पूर्वी एकोणीसशे साठ साली डी एम बलसावर यांच्याशी त्यांचं लग्न झालं होतं. मध्यंतरीच्या काळात त्यांनी खूप उत्तम उत्तम सिनेमे केले. मराठी आणि हिंदी दोन्ही सिनेसृष्टीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे पेईंग गेस्ट, चंपाकली, ससुराल, संजोग, बरखा, गृहस्थी, भरोसा, देख कबीरा रोया, चिमुकला पाहुणा, एकोणीसशे एकोणऐंशी साली आलेला गोलमाल, लाखो में एक, अनाडी हे चित्रपट विशेष गाजलेले आहेत. सुप्रसिद्ध अजरामर विनोदी अभिनेते मेहमूद यांच्यासोबतची त्यांची जोडी तर अजून देखील तितकीच हिट समजली जाते. शुभा खोटे यांनी एकूणच आपल्या फिल्मी करिअरमध्ये तीनशेहून जास्त सिनेमे केले. अर्थात रेकॉर्डवरती कुठेतरी दीडशे दोनशे सिनेमे जरी दिसले असले तरी अधिकृतपणे त्यांनी तीनशेहून अधिक सिनेमे केल्याचा रेकॉर्ड आहे. अशा या शुभा खोटे आज देखील सिनेसृष्टीमध्ये त्या कार्यरत आहेत. दोन हजार अठरा सालच्या माधुरी दीक्षित यांच्या बकेट लिस्ट आणि दोन हजार सतरा सालच्या टॉयलेट एक प्रेमकथामध्ये देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अशा या शुभा खोटे आज सत्याऐंशी प्लस वयामध्ये असून त्या आपलं रिटायर्ड लाईफ अतिशय उत्तमपणे एन्जॉय करतायत. अशा या अभिनेत्रीला फिल्मी बुडबककडून एक प्रेमळ असा मानाचा मुजरा. आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला आपण आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नव्याने नियमितपणे मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फिल्मी बुडबकला पाहत रहा फिल्मी बुडबक. धन्यवाद.